भरधाव दुचाकीनं पादचाऱ्याला उडवलेला आहे. रस्ता ओलांडताना हा अपघात झालाय. उल्हासनगरमधील ही घटना आहे. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर भरधाव दुचाकीनं पादचाऱ्याला उडवलंय. उल्हासनगरमध्ये हा प्रकार घडलाय. हा पादचारी रस्ता ओलांडत होता त्यावेळेस हा अपघात झालाय. संपूर्ण घटना, अपघाताची घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. उल्हासनगरमध्ये हा अपघात झालेला आहे. एक व्यक्ती रस्ता ओलांडत होता, मात्र रस्ता ओलांडत असताना रस्त्यावरून भरधाव दुचाकी आली आणि या ही दृश्य आपण पाहतोय. या भरधाव दुचाकीनं या पादचाऱ्याला उडवलेलं आहे. यामध्ये पादचारी आणि दुचाकीस्वार दोघेही गंभीर जखमी आहेत. दोघांवरही रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे अपघात झाला त्यावेळची दृश्य, उल्हासनगरमध्ये हा अपघात झालाय, त्यानंतर या दोघांवरही उपचार सुरू आहेत.